महाशिवरात्री निमित्त धुटेरा गाव येथे विविध कार्यक्रम. भंडारा जिल्हा येथील तुमसुरातील देवसराड धुटेरा हे निसर्गरम्य वरदहस्त ठिकाण आहे. येथे दरवर्षी भाविक मोठ्या प्रमाणात येतात. तुमसूर तालुक्यातील धुटेरा गावात निसर्गरम्य तीर्थक्षेत्र देवसरडाड म्हणून प्रसिद्ध आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील शिवभाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. विशेष म्हणजे हे ठिकाण निसर्गरम्य आहे. तसेच सातपुडा पर्वत रांगेतील या पर्वतावर मोठमोठ्या दगडांच्या गुफा व संरचना आहेत. लगतच वैनगंगा बावनथडी नदी आहे. येथे 3 दिवस यात्रा दरवर्षी भरते. भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन तसेच विविध धार्मिक कार्यक्रम दरवर्षी केले जातात. येथील क्षेत्रातील लोकांनी एकत्र येऊन संस्थानाची स्थापना केली आहे. समितीच्या माध्यमातून देवसराड तीर्थक्षेत्राला क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून समाविष्ट करून तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे. दरवर्षी मोठ्या संख्येने येथे दुरून भाविक येत असतात. Vruttveg News साठी प्रतिनिधी अक्षय बेलखेडे, तुमसूर, जिल्हा भंडारा.